मनपूर्वक स्वागत. आदित्य प्रकाशन संस्था औरंगाबाद आयोजित आदित्य गौरव दोन हजार तेरा आदित्य गौरव दोन हजार तेरा यामध्ये मी आयोजकाच्या या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे उपाध्यक्ष माननीय श्री महंत श्री नागराज बाबा शास्त्री आहेत, तर प्रमुख उपस्थिती सत्याऐंशीव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष माननीय श्री प्रमोद शिंदे सर, महात्मा गांधी मिशनचे माननीय श्री अंकुशरावजी कदम, आयोजक माननीय श्री विलास फुटाणे या सर्व मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी. अन्यायाच्या खंडनासाठी, दीनदलितांच्या उद्धारासाठी, शिक्षणाच्या विकासासाठी, या राज्याच्या प्रगतीसाठी ते युद्ध लढलं. एक आचारवंत, विचारवंत, नीतिवंत, पुण्यवंत असे यशवंतरावजी चव्हाण यांनी आणि त्यांची जन्मशताब्दी वर्ष आणि त्या वर्षाचं औचित्य साधून या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दीप प्रज्वलित करून मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. पणती जपून ठेवा, अंधार पार झाला, अंधार पार झाला, पण ती जपून ठेवा अशी आमची भारतीय संस्कृती आम्ही दीप
माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटाला.
भीमथडीच्या तटाला यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, भीती आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा. आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. धन्यवाद.
धन्यवाद. संगीत है शक्ति ईश्वर की, हर स्वर में बसे है राम. संगीत है शक्ति ईश्वर की, हर स्वर में बसे है राम. रागी जो सुनाई रागिनी, रोगी के मिले आराम. असं या संगीताचं महात्म्य आहे, महत्व आहे. त्या त्यांच्या शब्दांनी आणि सुरांनी या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत झालेलं आहे. आता औपचारिक स्वागत सगळ्यांचं या ठिकाणी होणार आहे. कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे उपाध्यक्ष महंत श्री नागराज बाबा शास्त्री यांचं स्वागत करण्याची विनंती मी श्री शिवानंद सुरकुटवार यांना करतो. शिवानंद सुरकुटवार यांनी कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष महंत श्री नागराज बाबा शास्त्री यांचं स्वागत करायचं. आयोजन समितीचे माननीय श्री शिवानंद सुरकुटवार हे करत आहेत. धन्यवाद. यानंतर ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे ते भारत सरकारच्या नियोजन आयोगाचे सदस्य माननीय श्री डॉक्टर नरेंद्रजी जाधव सर यांचं स्वागत करण्याची विनंती मी सौ वर्षा फुटाणे यांना करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. पंखांना क्षितिजे नसतात, त्यांना फक्त झेपेच्या कवेत मावणारं आकाश असतं. तरी मातीचे ओढभीतीत उडतात पंख, कोणत्याही सीमाचे भान न ठेवता, कोणत्याही मर्यादा मान्य न करता आणि आपलं काम करत राहतात. असं विविध क्षेत्रात काम करणारं हे आगळं वेगळं आणि आदर्श असं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर श्री नरेंद्रजी जाधव सर.
निळू फुले असं म्हणतात की साने गुरुजींनी या महाराष्ट्राला एक आदर्श आई दिली आणि आदरणीय डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी या महाराष्ट्राला एक आदर्श बाप दिला. असे आदरणीय नरेंद्रजी जाधव सर यांचं स्वागत करतायत सौ वर्षा फुटाणे. यानंतर आज ज्यांचा या पुरस्कारांनी सन्मान होणार आहे ते माननीय श्री माजी खासदार माननीय श्री यशवंतरावजी गडाख साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती मी सौ वर्षा फुटाणे मॅडमला करतो की त्यांनी आदरणीय गडाख साहेबांचेही स्वागत त्यांनीच करायचे आहे. मोडलेल्या माणसांचे दुःख ओले झेलताना, त्या अनाथांच्या दीप लावून झोपताना, कोणतीना जात ज्यांची कोणताना धर्म ज्यांना, दुःख भिजले दोन अश्रू माणसाचे माणसांना, अशा पद्धतीनं वाटचाल करणारे आदरणीय श्री यशवंतराव गडाख साहेब यांचं स्वागत करतायत सौभाग्यवती वर्षा फुटाणे. धन्यवाद. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सत्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष माननीय श्री प्राध्यापक फमू शिंदे सर यांचं स्वागत करण्याची विनंतीही मी फुटाणे मॅडमला करतो की त्यांनी आदरणीय फमू शिंदे सरांचं स्वागत करावं. मित्रांनो, आयुष्य ही एक बासरी असते, जवळ घेता आली पाहिजे, आपलेच ओठ आपले श्वास सुरात लावता आले पाहिजे. असे सुरात लावणारे आदरणीय गुरुवर्य प्राध्यापक फमू शिंदे सर यांचं स्वागत करतायत सौ वर्षा फुटाणे मॅडम. धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये ज्यांची महत्वाची भूमिका आहे ते आदरणीय राजन होजवाला, वेलवरचे मालक श्री राजन होजवाला यांचं स्वागत भगतसिंग देशमुख यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. भी रहे सहज बंधुभाव हो रागद्वेष ना रहे अशी वाटचाल करणारे आदरणीय होजवाला यांचं स्वागत करतायत भगतसिंग देशमुख. या कार्यक्रमासाठी ज्यांनी मेहनत घेतली असे श्री शिवानंद सुरकुटवार शिवानंद सुरकुटवार यांचं स्वागत प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर श्री नरेंद्रजी जाधव सर यांना विनंती करतो की त्यांनी शिवानंद सुरकुटवार यांचं स्वागत सत्कार करावा. शिवानंद, माणसाचं मोठेपण हे त्याच्या वयानं नाही तर कर्तृत्वानं सिद्ध होतं, असे कर्तृत्वानं सिद्ध करणारे शिवानंद सुरकुटवार चांगले चित्रकार आहेत. विलास फुटाणे यांचे शब्द आणि शिवानंद सुरकुटवार यांचं चित्र, शब्द तुझे चित्र माझे, चित्र माझे शब्द तुझे, अशा पद्धतीनं हा कार्यक्रम सतत यांचा चालू असतो. बाकी सर्वांचं मी शब्दसुमनानं स्वागत.